मराठवाडा, नगर, सोलापूर या भागात पुरामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. हेक्टरी विचार केला तर कमीत कमी 50,000 रुपये शेतकऱ्याने पिकांसाठी खर्च केले. अनेकांचे त्यापेक्षा जास्तही झाले असतील. अशात शेतकऱ्यांना सरकार नेमकं किती नुकसान भरपाईचे पैसे देणार हा मोठा प्रश्न आहे. तुमच्या शेतीचं, पिकांचं नुकसान झालं असेल तर सरकारी मदत हीच एकमेव गोष्ट तुम्हाला तारणार आहे. तीच मदत कशी मिळते, पंचनामे कसे होतात, त्याची प्रोसेस काय असते आणि e pik pahani केली नाही तर काय, याविषयीच या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रात अतिवृष्टी, पूरपरिस्थिती यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. पिकांनी पाण्यात जीव सोडून दिलाय तर शेतकरी मदतीसाठी जीव तोडून ओरडतोय. अनेक ठिकाणी शेतातली माती वाहून गेले, बाकी घर, जनावरं, गोठा, रस्ते आणि जीवितहानी हे वेगळं. कापूस, तूर, सोयाबीन ही हाताशी आलेली पिकं पूर्णपणे नष्ट झाले. शेतकऱ्यांनी त्यासाठी केलेला खर्चही पाण्यात गेलाय. आधीच कर्ज, त्यात शेतीसाठी केलेला खर्च आणि आता पिकच राहिलं नसल्याने शेतकऱ्याचं उत्पन्न शून्य झालं. त्यामुळे पुढे जगायचं कसं हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांसमोर आहे. अशात याच बळीराजासाठी एकमेव आशेचा किरण म्हणजे सरकारी मदत. हीच मदत करण्यासाठी पहिली पायरी म्हणजे नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे. नैसर्गिक आपत्तीमुळे घर, जमीन, पिकांचं नुकसान झाल्यास त्वरित कृषी विभाग किंवा महसूल विभागाकडे तक्रार दाखल करावी लागते. पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांनी विनंती केल्यानंतर शासनाकडून पंचनामे करण्याचे आदेश दिले जातात. त्यानंतर तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी आणि कृषी सहाय्यक हे गाव पातळीवर काम करणारे तीन महत्त्वाचे सरकारी अधिकारी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी करून नुकसानीची तीव्रता ठरवतात. नुकसानीचं मूल्यांकन टक्केवारीत केलं जातं आणि 33% जास्त जर शेतीचं नुकसान झालं असेल तरच तो शेतकरी मदतीसाठी पात्र ठरतो. पाहणी करताना तलाठी हा त्या गटाविषयी माहिती देतो, ग्रामसेवक हा गावातील मालमत्तेविषयी माहिती देतो, तर कृषी सहाय्यकाकडून पिकाचं किती नुकसान झालंय याचं मोजमाप केलं जातं. नुकसान ठरवताना काही नियम असले तरी कमी दिवसात ते पंचनामे करायचे असल्याने अंदाजेच पाहणी करून नुकसानीची टक्केवारी आजकाल ठरवली जाते. यावरून अनेक वेळा वादसुद्धा झालेले आहेत. पण ही सर्व माहिती घेऊन तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाला ती माहिती दिली जाते आणि तो अहवाल मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांना DBTद्वारे थेट खात्यात सरकारकडून मदत दिली जाते. यासाठी शेतकऱ्यांनी आपली योग्य ती माहिती म्हणजेच बँक खातं, आधार लिंक हे तलाठ्याकडे देणं आवश्यक आहे. कारण याआधी अनेक ठिकाणी खातेदारांचे पैसे दुसऱ्याच बँक खात्यात वळवल्याचे देखील प्रकार समोर आलेले आहेत. त्यामुळे सध्याच्या नियमानुसार कोरडवाहू हेक्टरी 8,500 रुपये तर बागायतीसाठी हेक्टरी 17,000 रुपयांची नुकसान भरपाई दिली जाते. याची मर्यादा ही 2 हेक्टरपर्यंतच आहे. म्हणजे एका शेतकऱ्याला कितीही शेती असली तरी मदत ही 2 हेक्टरपर्यंतच केली जाते. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं 10 एकरचं नुकसान झालं असेल तर त्याला 2 हेक्टर म्हणजे त्यापैकी 5 एकरपर्यंतच मदत मिळते. कोरडवाहूसाठी जी रक्कम 17,000 रुपये असते. त्यामुळे शेतकरी नाराज असून हेक्टरी खर्चच हा 50,000हून अधिक झालेला असताना केवळ 8,500 रुपये मदत मिळणार असल्याने त्यातून नुकसान कसं भरून निघणार हाच मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर सध्या पडलेला आहे.
ई पीक पाहणीचं काय? पूर्वी तलाठ्यांकडून सातबाऱ्यावर पीक पाहणी करून पिकांची नोंद केली जात होती. आता डिजिटली ॲपच्या माध्यमातून स्वतः शेतकरी आपल्या शेतात जाऊन पिकांची नोंद ही करू शकतात. पीक पाहणीमुळे शेतकऱ्याच्या पिकाची नोंद सरकारकडे जाते, सातबाऱ्यावर येते, ज्याचा उपयोग पीक विमा, अनुदान आणि इतर शेतीविषयक योजनांसाठी केला जातो. आता हीच पीक पाहणी शेतकऱ्यांना 30 सप्टेंबरपर्यंत करता येणार आहे. पण जर शेतकऱ्याकडून वेळेत पीक पाहणी केली गेली नाही तर तलाठ्यांकडून त्यावर पिकांची नोंद लावली जाऊ शकते, जी अचूक असेलच असं नाही. त्यामुळे पीक विमा आणि मदत मिळण्यास अडचणी देखील येऊ शकतात. मात्र सध्या जी परिस्थिती उद्भवली आहे त्यात पीक पाहणी झाली नसली तरी मदत मिळू शकते असंच बोललं जात आहे. राहिला प्रश्न पीक विम्याचा, तर त्याचा निर्णय हा पीक विमा कंपन्यांकडून घेतला जाईल. काही नियमसुद्धा आता बदलले आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांना थेट पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधीसोबत संपर्क साधावा लागेल आणि त्याची नियम प्रक्रिया याची माहिती घेऊनच क्लेम करता येईल. अशा प्रकारे झालेल्या नुकसानीची मदत ही शेतकऱ्यांना मिळू शकते. आता हे सगळं घडत असताना अनेक शेती, अनेक पिकं पाण्यात असताना नेते मंडळी देखील पाहणी करतात, त्यानंतरच मदत जाहीर केली जाऊ शकते आणि शेतकरी ही मदतीची आस लावूनच बसलेले आहेत, कारण हातातोंडाशी आलेलं पीक हे पाण्यात गुदमरून मेले. त्यामुळे ही मदत कशी मिळते, पंचनामे व्यवस्थित होतात का, सरकारी अधिकारी जे पंचनामे करतात त्यांच्याकडून योग्य ती माहिती जाते का, ते गाव पातळीवर लक्ष ठेवणं, तपासणं देखील नेत्यांचं, अगदी स्थानिक नेत्यांचं कर्तव्य आहे. तेच कर्तव्य सर्वांनी नीट बजावलं तर शेतकऱ्यांना योग्यरित्या योग्य ती मदत मिळू शकते. कुणाच्या माहितीविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmat चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.